अध्याय 43वा. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री सद्गुरु दत्तात्रयाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. अक्कलकोटापासून वेदयोजन दूर असे मोगलाईतील अब्दुलपूर म्हणून तेथील जहागीरदार ऋग्वेदी ब्राह्मण देशपांडे उपनाव जयाचे. 60 वर्षाचे झाले वृद्ध वय. ज्यासी विवाहित स्त्रिया असुनी त्रय. पुत्र संतानार्थ त्याने बहुत उपाय केले श्रमधन वेचुनी. गाणगापुरास प्रति संवत्सरी देशपांडे दर्शनासी जाती सुज्ञ विचारी. एके वेळी असता गाणगापुरी स्वप्नी नरहरी येऊनी सांगती, आम्ही प्रत्यक्ष अक्कलकोटात यतिवेष जगद्धितार्थ वसत आहोत. तेथे दर्शने मनोरथ पूर्ण होतील खचित. म्हणून हातात वस्तू दाविली. मग देशपांडे जागृत होऊन सकलांसी निवेदिती शुभ स्वप्न. देवासी नैवेद्य ब्राह्मण भोजन करून मंडळीसहित निघाले. पातले गुरुक्षेत्र अक्कलकोटात. तेव्हा भक्त भगवंता सुताराचे गृहात योगीराज श्री गुरुदत्तावधूत प्रसन्नवदन स्थित होते. स्त्रियांसह देशपांडे रावांनी साष्टांगी नमिले करद्वय जोडूनी. स्वप्नात विलोकिले गाणगा भुवनी तेची मूर्तिमंत दिसले. प्रभू हातात वस्तू स्वप्नेची देखिली तेव्हा विश्वासरूढ अनुभूती झाली. ते स्वप्न कथा सर्वांसी निवेदिली देशपांड्यांनी शुद्ध मने. तेव्हा मनात प्रश्न आणिला असे की पुत्राविण जहागीर वाया जातसे, माझा घटिका दिवस उरलासे आयुष्यातील अंतीचा. नंतर सर्व साक्षी यतीश्वर सर्वज्ञ देशपांड्यास बोधिती मंगलवचन. शतमुद्रिका द्याल तर होईल बैंगण आणि सहस्र द्याल तर गज होय. ऐसा अमृत आशीर्वाद देऊनी तात्काळ देशपांड्यांच्या ज्येष्ठ स्त्रियेच्या पदरात फल जे स्वप्नात दाविले तेची निर्मल अर्पिले कृपासागरे. ज्येष्ठ स्त्रियेच्या हातून देवाधिदेवे कनिष्ठ स्त्रियेच्या पदरात घातले मानवैभवे. नंतर गुरुपूजन ब्राह्मण भोजन बरवे करीती देशपांडे उत्तम. गुरु आज्ञा घेऊनी गेले स्वनगरात. पुढे स्वामीराज कृपे एक वर्षात देशपांड्याचे कनिष्ठ स्त्रियेसी प्राप्त सुपुत्र संतान झाले. कन्या लाधली दुसरे संवत्सरी. मग देशपांडे येऊनी प्रज्ञापुरी पुत्र कन्या घालूनी श्रीचरणावरी यथोक्त पूजन ब्राह्मण भोजन करीती. नंतर देशपांडे लवकर झाले कैलासवासी निरंतर. त्यांच्या दोन्ही स्त्रिया आणि पुत्र प्रतिवर्षी प्रज्ञापुरी येत असती. चैत्रवद्य चतुर्दशीच स्वामीरायांची पुण्यतिथी उत्तम प्रकारची. द्रव्य खर्चुनी अब्दुलपुरासची करीती शुद्ध भक्तियुक्त. श्री दत्तात्रेय गुरुलीलामृत पाने सर्व सौख्यात प्राप्त होत. एकदा वाघवद्य गुरुप्रतिपदेच्या उत्साहात मल्लू गवळ्याने दुग्ध दिधले. तयात पाणी मिसळले म्हणून दुग्ध बिघडले. आयसे असूनी मोल द्विगुणित घेतले तेणे कापट्य फळले तयास. मल्लाप्पाच्या 15-20 म्हैशी तेव्हापासून हात लावू देईनात स्तनासी. स्तनातून दुग्ध न निघता रक्तप्रवाहासी देखून सर्व दचकले. मग मल्लाप्पा झाला चिंताक्रांत. बोभाट पसरला सर्व ग्रामात. दुग्धात कापट केल्याचे प्रायश्चित्त मल्लू गवळ्यास तात्काळ घडले.
अन्य उपाय बहुत केले तथापि किंचित मात्र गुणावह न झाले. मग पश्चात्तापे शरण येऊनी धरिले श्री समर्थचरण गवळ्याने. चरणतीर्थ अंगारा स्तनासी लाविता पूर्ववत दुग्ध निघू लागले त्वरिता. गुरुलीलेचे आश्चर्य जनाचे चित्ता वाटले अतर्क्य अगाध ते. नंतर मल्लू दश वर्षपर्यंत नित्य पेठेतील मठात अर्धशेर दुग्ध सत्य आणून देत होता अगत्य. ऐसा गुरुलीला सुखप्रद असती. एके वेळी अक्कलकोट संस्थान इंग्रज सरकार बहादूर विद्यमान जप्त झाले वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून. म्हणून मालोजीराजेसाहेब सोलापुरास मासत्रय पर्यंत राहिले होते कार्यास्तव श्रीमंत. त्या काळी सोलापूर नजीक असत कुंभारी नामक ग्राम तो. त्या कुंभारी ग्रामाचे मळ्यात जगद्धितार्थ स्वेच्छे संचार करीत श्री दत्तात्रेय योगीराज अवधूत येऊनी राहिले होते तदा. श्रीमंत तात्यासाहेब पटवर्धन सांगली जयाचे असे संस्थान. ते श्री दत्तात्रेय स्वामी दर्शन करावयासी पातले त्या स्थानी. विण्यातुनी उतरुनी पालखीत मोठ्या थाटाने छत्र चामरे सहित बैसुनी राज्यमदयुक्त आले मळ्यात श्री दर्शनासी. फलादिक नमुनी अर्पिले. माझे राज्य ऐश्वर्य आहे चांगले ते मी अवतारिक पुरुषांपुढे दाविले. ऐसा गर्व पटवर्धनासी. म्हणून वदती अंतसाक्षी श्रेष्ठ का रे हा कोणाचा आहे मोठा थाट. हे जाणतोसी काय पूर्वोक्त नीट पहिली वाट बोललासी. ऐसे श्री समर्थांचे बोधवचन परिसुनी विस्मित झाले पटवर्धन. अंतरी पटली प्रचिती खूण मग अति लीन होऊनी हिऱ्यांच्या सुवर्णयुक्त अंगठ्या दोन पेढे बर्फीच्या खाली स्वये घालून पुनरपी परीक्षा पाहावी म्हणून पुढे ठेविती समर्थांच्या. हसून यतीश्वर वदती आमची काय परीक्षा पाहसी चित्ती. पाषाणाच्या अंगठ्या परत घ्याव्या निश्चिती येथे न चाले दांभिकपणा. आम्हा यतीसी सुवर्णादिक रत्न आणि मृत्तिका दगड दिसती समान. गृही नेई अथवा देई फेकून गरज नाही आम्हासी. मग तात्यासाहेब होऊन विस्मित प्रभूंसी साष्टांग नमस्कार घालीत. म्हणे हे इतर संन्यासासारखे नाहीत अवतारिक साक्षात भगवंत असती. सर्वज्ञ सर्वसाक्षी जितेंद्रिय निस्पृह ज्याच्या दर्शने निमाले मद दुराग्रह आणि कुतर्क संशय संग्रह नष्ट झाले क्षणमात्रे. मग प्रेमे घालून लोटांगण प्रसाद आज्ञा स्वीकारून सोलापुरासी पातले पटवर्धन तात्यासाहेब सांगलीकर. जेथे श्रीमंत मालोजीरावास भेटून निवेदिले योगींद्र वृत्तांस. योगेश्वरपदी घडला विश्वास पूर्ण अनुभवास आल्यावरी. तदनंतर मालोजीरावास वाटले त्रयमासात प्रभुदर्शन न झाले. तेव्हा भृत्यजन मेणा घेऊनी निघाले समर्थांसी आणाया राजाज्ञे. श्री दत्तात्रेय सुरेश्वराप्रती कारकुनाने नम्रपणे केली विनंती. प्रभुदर्शनास फार तळमळती मालोजी भूपती गुरुभक्त. कृपा करुनी सोलापुरी चलावे, दर्शन देऊनी सकला कृतार्थ करावे. जननीने बालकाचे लाळे पुरवावे, येथे व्हावे त्या प्रकारे. मग चोळाप्पा कृष्णाप्पा श्रीपाद पुजारी आणि सर्व जातीचे सेवेकरी जनांसहित त्रिमूर्ती अवतारी स्वयं बैसले मेण्यात. सोलापुरास आनंदे गेले. मालोजी भूपती पटवर्धन सामोरे आले. अनेक लोक दर्शनार्थ उभे राहिले. उतरले नृपाचे मुक्कामी. समर्थांचे पूजनादिक होऊन सर्वांचे उरकले यथास्थित भोजन. इतुक्यात सोलापुरी शुभ वर्तमान पसरले समर्थ गमनाचे. यद्यपि खदीर वृक्षांचे अरण्यात चंपक वृक्ष वसतसे गुप्त, तथापि अतुल परिमल वायू कथित दशदिशांचे ठायी जसा. तद्वत श्री मत्परहंस श्री स्वामी समर्थ मालोजी नृपाचे मुक्कामी गुप्त असून अपहरणी शुद्ध कीर्तिरूप समीरण करीतसे जाऊन सर्व स्थळी. ऐसी रजनी तेथे गेल्यानंतर दुसरे दिवशी सोलापुराहुनी अर्ध कोसावर धर्मराव थोबडे याचा बागसुंदर शोभायमान वृक्षयुक्त ऐसा उद्यानी आंबराईत अत्युच्च सिंहासन करुनी विराजित. मालोजीराये घातल्या प्रभूंच्या कंठात रत्नमौक्तिक मालिका, कर्णभूषणे रत्नमौक्तिक जडित, मस्तकी टोपी प्रकाशित, भरजरीचे महावस्त्र लखलखीत शोभतसे अंगावरी गुरुच्या. करी कमंडलू पायी पादुका, केशर कसुरीची अंगी उटी सुगंधिका, ऐसा नारायण यती नायका त्या उत्तम सिंहासनी बैसविले. वरी सदन पुष्पलतांचा मंडप, सुगंध चौकडे पसरला अमोप, प्रकाशमान करविले दीप, अत्यंत मनोहर शोभा फाकली. सभोवती वृक्ष घनदाट, येतसे सुगंध वायूची लाट, भक्त पुजारी सेवक निकट, छत्र चामरे ढाळीशी. दर्शनार्थ महाजन समुदाय, नारी नर उभे जोडूनी करद्वय, संपूर्ण मुखे गर्जती जय जय श्री गुरुदेव दत्त स्वामींचा. लक्षावधी लोकांचे व्हावे संरक्षण म्हणून इंग्रज सरकारची फलटण ठेवली नृपे तिच्यातील सैनिकजन मधुर वाद्ये वाजविती. सर्वांच्या देहेंद्रियासी आनंदोत्सव समाधानप्रद व्यापला सदैव. अंतर्बाह्य श्री गुरु दत्तदेव संपूर्ण वैभवयुक्त भरला. क्षणात लोकांसी इंद्रसभा भासे, क्षणात विश्वकर्माने स्थल निर्मिले दिसे, अथवा देवमय सभा दिसतसे अत्यंत सुखकारक ते. प्रत्येकाचे हातात श्रीफल पुष्पहार, पेढे बर्फीचे पुडे आणि कर्पूर अर्पुनी नमन करीती वारंवार, जेणे परमेश्वर संतुष्ट होतसे. कोणी वेदघोष करीती ब्राह्मण, कोणी कीर्तन भजन पुराण, कोणी गाती सुस्वर राग गायन, कोणी नमिती प्रार्थिती. एकची गाजला जय जयकार, धन्य धन्य भाग्योदय काल सुखकर. राव रंक सकळ अखंड दर्शनातुर, तृप्ती न वाटे म्हणून पुन्हा देखती. मग श्री दत्तात्रेय स्वामी कृपासागर सर्वांसी हाक मारुनी अभयकर संज्ञे वदती व्हावे शांत स्थिर, अवघे निरंतर सुखी असा.
ऐसी श्री गुरु समर्थांची लीला अगम्य अथक देवादिकाला भवार्णवी तारक सर्वत्राला. इति त्रयचत्वारिंशोऽध्याय समाप्तः. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.